आजचा आपला टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय संस्था आणि त्याचे मुख्यालय. यावरती आपण प्रश्नोत्तरं काही घेणार आहोत. आता इथे टायटल जरी संस्था आणि मुख्यालय असेल, परंतु या संस्थाच्या रिलेटेड मुख्यालयच नाही तर याची स्थापना असेल, फुल फॉर्म, सध्याचे अध्यक्ष आणि त्याच्या रिलेटेड काही इतर नोट्स असतील तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न आहे पहिला, गॅटचे मुख्यालय कोठे आहे? तर गॅटचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा या ठिकाणी गॅटचे मुख्यालय आहे आणि गॅटची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. गॅटचे फुल फॉर्म काय आहे? General Agreement of Tariffs and Trade हे त्याचा फुल फॉर्म आहे. आणि जर मराठीमध्ये बघितलं तर शुल्क आणि व्यापारावरील सामान्य करार असा त्याचा अर्थ होतो. याची स्थापना तीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झालेली आहे. आणि याच्यामध्ये अजून एक पॉईंट महत्त्वाचा आहे, तो म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटचे रूपांतर जागतिक व्यापार संघटना, त्यालाच आपण डब्ल्यू टी ओ असं म्हणतो, तर गॅटचे रूपांतर हे जागतिक व्यापार संघटनामध्ये करण्यात आले. आता जागतिक व्यापार संघटनाची स्थापना कधी झालेली आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत, फुल फॉर्म काय आहे, तर याच्याच पुढे तो प्रश्न आहे, तोही आपण इथे घेणार आहोत. यानंतरचा प्रश्न आहे आपला दुसरा, सार्क देशाचे मुख्यालय कोठे आहे? तर नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी सार्कचे मुख्यालय आहे आणि स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आहे. आता सार्कचा फुल फॉर्म काय आहे? तर South Asian Association for Cooperation हा त्याचा फुल फॉर्म आहे. या संघटनेची स्थापना कधी झालेली आहे? आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी ढाका येथे. स्थापना जरी ढाका येथे झाली असेल परंतु मुख्यालय हे काठमांडू या ठिकाणी आहे. आता आशिया खंडातील आठ देशांचा समावेश सार्क या संघटनेमध्ये होतो. तर ते कोणते देश आहेत पाहूयात आपण. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका असे एकूण आठ देशांचा समावेश सार्क या संघटनेमध्ये होतो. आता परीक्षेला बऱ्याचशा वेळा यावरती प्रश्न कसा विचारला आहे की सार्क संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर या आठपैकी तुम्हाला कोणतेही तीन ऑप्शन दिले जातील आणि चौथा ऑप्शन कोणता असणार की जे या संघटनेमध्ये तो देश नाही आहे त्या देशाचं नाव या पर्यायामध्ये तुम्हाला दिलं जाईल. तर त्यामुळे आठ देश कोणते आहेत हे तुम्हाला माहिती असावेत.
यानंतरचा प्रश्न क्रमांक आहे आपला तिसरा. तिसरा प्रश्न आहे U N C T A डीचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी याचे मुख्यालय आहे आणि स्थापना आहे एकोणीसशे चौसष्ट. आता U N C T A D याचा फुल फॉर्म आहे संयुक्त राष्ट्र व्यापार आणि विकास परिषद. याचा उद्देश काय आहे? तर विकसनशील देशामध्ये व्यापार आणि विकासाला चालना देणे. आता विकसनशील देश म्हणजे काय? तर त्या देशाची सध्या विकसित होण्याच्या मार्गावरती आहे, म्हणजे सध्या ते प्रगती करत आहेत असे देश, त्यामध्ये भारताचा सुद्धा समावेश आहे. भारत हा एक विकसनशील देश आहे, म्हणजे तो विकासाच्या मार्गावर आहे. मग विकसित देश कोणते आहेत? तर अमेरिका हा विकसित देश आहे. आता एकूण या संघटनेमध्ये किती देशांचा समावेश होतो? तर एकशे पंच्याण्णव देशांचा या संघटनेमध्ये समावेश होतो. पुढचा प्रश्न क्रमांक चौथा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? तर वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. आणि आता याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे I am F हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. आणि याच्यामध्ये एकूण किती देशांचा समावेश होतो? तर एकशे एकोणनव्वद देशांचा समावेश होतो. यानंतरचा प्रश्न क्रमांक पाचवा, अन्न आणि कृषी संघटना, त्यालाच आपण एफ ए ओ, त्याचा फुल फॉर्म काय आहे? तर फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन्स म्हणजेच अन्न आणि कृषी संघटना. तर याचे मुख्यालय कोठे आहे? तर रोम या ठिकाणी आहे आणि स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंचेचाळीस. त्याखालचा प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच शॉर्टमध्ये हू. आता हूचा फुल फॉर्म काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन्स. तर मग याचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी आहे. याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. आता जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर सात एप्रिल रोजी. तर सध्या हूचे अध्यक्ष कोण आहे? तर डॉक्टर टेड्रोस गेब्रेयन्स हे सध्या हूचे अध्यक्ष आहेत. यानंतरचा प्रश्न क्रमांक सातवा, रेड क्रॉसचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे जिनिव्हा या ठिकाणी. स्थापना आहे अठराशे त्रेसष्ट. याचे संस्थापक कोण आहे? तर हेनरी ड्युनेंट यांनी रेड क्रॉसची स्थापना केलेली आहे. आणि रेड क्रॉसचे अध्यक्ष नेहमी कोण असतात? तर त्या राष्ट्रातील राष्ट्रपती हे रेड क्रॉसचे अध्यक्ष असतात. तर मग भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू ह्या रेड क्रॉसचे अध्यक्ष आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आठवा, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. आणि जागतिक बँकेची स्थापना कधी झालेली आहे? एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. आता त्याच्याच रिलेटेड काही महत्त्वाचे पॉईंट पाहूयात. जागतिक बँकलाच वर्ल्ड बँक असे सुद्धा म्हणतात. एकूण एकशे एकोणनव्वद देशांचा समावेश या या संस्थेमध्ये आहे. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत अजय बंगा आणि यांचा जो कार्यकाळ आहे तो पाच वर्षाचा आहे.
यानंतरचा प्रश्न क्रमांक नववा, जी पंधरा देशाचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी आहे. स्थापना आहे एकोणीसशे एकोणनव्वद. दहाव्या क्रमांकाचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटना, त्यालाच आपण मगाशी सांगितलं मी डब्ल्यू टी ओ असे म्हणतात, तर याचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा या ठिकाणी. स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आणि जागतिक व्यापार संघटना म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन्स हा त्याचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न अकरावा, नाटो देशाचे मुख्यालय कोठे आहे? तर बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी नाटो देशाचे मुख्यालय आहे. नाटोची स्थापना कधी झालेली आहे? चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आणि सदस्य एकूण किती आहेत? तर एकतीस देशांचा समावेश या नाटो संस्थेमध्ये आहे. यानंतरची संस्था आहे जी एट देशाची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जी एटची स्थापना करण्यात आलेली आहे. आता जी एटमध्ये एकूण किती देशांचा समावेश आहे? तर जी एट म्हटलं तर आठ देशांचा समावेश आहे. आता त्याच्या आधी आपण काही पॉईंट पाहूयात. France, Germany, Italy, Japan, Britain आणि अमेरिका असे एकूण सहा राष्ट्र आहेत. तर एकोणीसशे शहात्तरमध्ये कॅनडा आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये रशियाचा समावेश झाला. म्हणजे आधीचे सहा आणि हे आत्ताचे दोन, टोटल किती? आठ राष्ट्रांचा समावेश या जी एटमध्ये आहे. परंतु रशियाने क्रिमियावर कब्जा केल्यानंतर एक दोन हजार चौदामध्ये रशियाला जी एटमधून बाहेर काढले, म्हणजेच निलंबित करण्यात आले. पुढचा तेरावा प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेचे म्हणजेच ए डी बी हा शॉर्ट फॉर्म आहे, याचे मुख्यालय कोठे आहे? तर मनिला जे फिलिपाईन्स या ठिकाणी आहे आणि स्थापना आहे एकोणीसशे सहासष्ट. चौदावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? तर नेदरलँडमधील हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे आणि स्थापना आहे एकोणीसशे सेहेचाळीस. पुढचा पंधरावा प्रश्न, इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? तर इंटरपोलचे मुख्यालय आहे पॅरिसमधील लियोन या ठिकाणी आणि स्थापना आहे इंटरपोलची एकोणीसशे तेवीसमध्ये. सोळावा प्रश्न, आर बी आयचे मुख्यालय कोठे आहे? तर सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्रामधील मुंबई या ठिकाणी आर बी आयचे मुख्यालय आहे. आर बी आयचा फुल फॉर्म काय आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँक. स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली. पहिले गव्हर्नर कोण होते आर बी आयचे? तर सर ओसबोर्न स्मिथ हे पहिले आर बी आयचे गव्हर्नर होते. परंतु जर परीक्षेला प्रश्न आला पहिले भारतीय गव्हर्नर कोण, तर भारतीय गव्हर्नर कोण होते? सी डी देशमुख हे आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणून ओळखले जातात. मग सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? तर सचिन संजय मल्होत्रा जे सव्वीसवे गव्हर्नर आहेत.
यापुढचा प्रश्न सतरावा, जागतिक हवामान संघटनाचे मुख्यालय कोठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा या ठिकाणी जागतिक हवामान संघटनेचे मुख्यालय आहे. तेवीस मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये हवामान संघटनेची स्थापना झालेली आहे. जागतिक हवामान संघटना संघटनाचा शॉर्ट फॉर्म काय आहे? तर डब्ल्यू एम ओ, त्यालाच आपण वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन्स असे म्हणतो. आणि या हवामान संघटनेमध्ये एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी सदस्यामध्ये राज्य आणि प्रदेश याचा समावेश होतो. अठरावा प्रश्न आहे, जागतिक न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर नेदरलँडमधील नेदरलँडमधील हेग या ठिकाणी जागतिक न्यायालयाचे मुख्यालय आहे आणि याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. पुढचे आपले शेवटचे दोन प्रश्न आहेत. संयुक्त राष्ट्र संघटनाचे मुख्यालय कोठे स्थित आहे? तर यू एस एमधील न्यूयॉर्क न्यूयॉर्क या ठिकाणी संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय आहे. आता संयुक्त राष्ट्र संघटना, त्यालाच आपण युनो असं म्हणतो, युनायटेड नॅशनल्स ऑर्गनायझेशन्स हा त्याचा फुल फॉर्म आहे. आणि पुढचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक विसावा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा. आता बऱ्याचशा संस्थेचे जे मुख्यालय आहे ते जिनेवा या ठिकाणी आहे, तर आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे सुद्धा मुख्यालय तिथेच आहे. आता आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचा शॉर्ट फॉर्म आहे I L O, म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन्स. स्थापना झालेली आहे अकरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये. महासंचालक आहे गिलबर्ट होंगबो आणि I L O पुरस्कार आता आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेला एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये नोबल शांतता पुरस्कारने सन्मानित करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे आपण प्रमुख आंतरराष्ट्रीय संस्था आणि त्याचे मुख्यालय आणि काही रिलेटेड पण आपण पॉईंट या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर हवे असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.